गणित म्हणजे असंख्य अंकांचा झरा, त्यातून शिकायला मिळतो व्यवहार खरा. गणित म्हणजे शून्यातून विश्व उभं करण्याची शक्ती, ज्यासाठी महत्त्वाचे आहे बौद्धिक युक्ती. गणित म्हणजे सूत्रांची जादुई किमया, ज्यातून सोडवायला येते कोड्यांची दुनिया. गणित म्हणजे गुणोत्तर अवघड सोपे याचे, ज्यात आहे उत्तर यशस्वी जीवनाचे. गणित म्हणजे नफा तोटा, ज्यातून समजतो व्यवहारी ज्ञानाचा साठा. गणित म्हणजे समान असमान पट्टीचा आलेख, ज्यातून प्राप्त होतो प्रमाणतेचा उल्लेख. गणित म्हणजे यशस्वी जीवनाचा पाया, ज्यातील किंमत कधीच जात नाही वाया. गणित म्हणजे समीकरण गुंतागुंतीचे, जे सोडवण्यासाठी गणितच आहे महत्त्वाचे. धन्यवाद.
धन्यवाद अनुष्का. यानंतर सुहाना मुल्ला कविता सांगण्यास सादर करीत.
नमस्कार, माझे नाव सुहाना जमील मुल्ला. मी आज कविता सादर करत आहे. नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. बेरीज वजाबाकी जमली रे, गुणाकार भागाकार कळला रे. बेरीज वजाबाकी जमली रे, गुणाकार भागाकार कळला रे. चिन्हांचे नियम सोबतीला घेऊन, चिन्हांचे नियम सोबतीला घेऊन करूया पुढे प्रवास. नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. नैसर्गिक संख्या आल्या रे, शून्य घेऊन पूर्ण झाल्या रे. नैसर्गिक संख्या आल्या रे, शून्य घेऊन पूर्ण झाल्या रे. शून्याच्या आधी आहेत ऋणसंख्या, शून्याच्या आधी आहेत ऋणसंख्या, पूर्णांक होऊन नाच. नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. विभाज्यता मला कळली रे, सरासरी शेकडेवारी काढली रे. विभाज्यता मला कळली रे, सरासरी.